मित्रांनो, काय म्हणजे आपला देश म्हणजे महान आहे इमानदारीनं. हा, आपल्या देशासारखा देशच नाही इमानदारीनं. आपला भारत देश म्हणजे सगळ्यात ग्रेट आणि महान, इमानदारीनं सांगतो. तुम्ही म्हणता कशाहून? मित्रांनो, आपल्या देशात म्हणजे माणसं लोक बाहेर देशाहून समजा प्रमुख पाहुणे होऊन येत, प्रमुख पाहुणे म्हणून येतात तर खरं बरोबर, पण आजकाल आपल्या देशामध्ये पक्षीसुद्धा, प्राणी पक्षीसुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून येतात आपल्या देशामध्ये. तुम्हाला सांगतो मित्रांनो, दरवर्षीची गंमत आहे. दरवर्षी आपल्या आहे ना देशामध्ये ना जसा पावसाळा संपला आणि हिवाळा लागला की आपल्या देशामध्ये ना प्रमुख पाहुणे म्हणून आहे ना इतके छान छान, इतके सुंदर सुंदर पक्षी येतात. आताच्या घडीला तुम्हाला सांगतो, नाथ सागर असा गच्च झालेला आहे एकदम असा. काय सांगा तुम्हाला, तुम्ही कधी जाऊन पाहता ते शीन आणि तिला ते क्षण, तर तुम्ही अक्षरशः म्हणजे तुमचे डोळे तृप्त होतील. इतका सुंदर नजारा आहे नाथ सागरला. आणि हे पक्षी बाहेर देशाहून येतात आणि आपल्या इथं त्याला इतका आनंद वाटतो आणि इतका म्हणजे प्रसन्न होते ते. आणि दरवर्षी भेट देते हा मित्र, आणि लोकांची प्रचंड गर्दी राहते त्यांना पाहायला. म्हणजे काय देश आहे राव मित्र आपला हा भारत देश, ग्रेट आहे राव, ग्रेट. आपल्या देशासारखा देशच नाही. अशा तर बारा पगड जाती आपल्या देशात राहतात, राहत्या का नाही? किती लोक राहते वेगवेगळ्या जातीचे, सगळ्याला सार आहे हो आपल्या देशामध्ये. कोणी पण या, हा <clears throat> चाले येतेत खातेत, कोणी बैमान होतेत, काय घेणे देणं नाही. तिने काही एक माया असती, तिला चार पाच लेकरं राहतात, त्याच्यात काही गुंड राहतात, काही चांगले राहतात, कोणी शरीफ गरीब आमके धमके, पण सगळ्याला सारखं प्रेम करणारी ती माय. तसाच म्हणजे आपलं भारत माता म्हणजे आपला देश. खरंच राव, ही भारत माता जे नाव दिलं ना, हे ग्रेट नाव दिलेलं आहे मित्रांनो. आणि याच्यामुळंच आपला देश सगळ्या देशात ग्रेट देश आहे. खरं सांगा आहे की नाही? किती म्हणजे किती लोक राहते राव ते आपल्या भारतामधले, भारतामध्ये आपल्या बाहेर कंट्रीवरचे बी, त्याला आपण किती गोड प्रेम देतो ना, त्याला किती आनंद वाटतो. आणि सगळ्या देशापेक्षा जास्त आपल्या देशामध्ये सगळ्यात इतिहास घडलेला आहे. पर्यटक स्थळं सुद्धा आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त आहे. किती सुंदर सुंदर ठिकाण आहे. आपण त्याच्या देशाला जातो पण ते लोक सुद्धा आपल्या देशाला येतात. आपण आता सध्या त्यांच्यापेक्षा इतकं मागं असताना पण त्या लोकांना आपण आपल्या देशामध्ये आकर्षित करतो इथे यायला, बरोबर आहे. म्हणजे आपला भारत देश किती ग्रेट आहे. आणि त्याच्या थांबा अजून आपण तर काही वर्ष माग आहे अजून, ज्या टायमाला त्यांच्या लेवलला येऊ ना, तारा बाप आपला दर्जा तर कुठं राहीन मित्रांनो, त्याची हात नाही. आणि आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी जोपर्यंत जिवंत आहे हे सगळे स्वप्न आपले पूर्ण होणार आहे इमानदारीने. आपला देश खूप पुढं जाणार आहे मित्रांनो, आपल्या देशाचं नाव लय उंचावर जाणार आहे. पहा ना तुम्ही किती पक्षी येऊ राहिले पेपरावर, नाही नुसतं फोटो होते याचे, इतके सुंदर सुंदर पक्षाचे. मी रोज सकाळी असा नेमका पेपर हातात घेतला की ते चित्र पाहून मला इतका आनंद वाटतो ना, काय सांगा तुम्हाला, कर शपथ. त्याच्यामुळे ना आपला देश लय ग्रेट देश राव मित्रांनो, भारत देश. या देशात जन्म घेऊन आहे ना मला इतका आनंद झालाय ना, काय सांगा तुम्हाला. खरं दुसऱ्या देशात जन्म घेऊन मला एवढा जास्त आनंद नसता झाला तितका या आपल्या भारतात जन्म घेऊन मला आनंद झालाय. मला छाती ठोकून सांगता येतं मी या भारताचा रहिवासी आहे.
हम जिस देश में रहते वो उस देश भारतवासी है. ते गाणं नाही का असं कोणतं तरी, पाहता मला ते म्हणता नाही आलं, पण खरं सांगा, आहे की नाही आपला देश ग्रेट? काही सांगा, कोणत्या गोष्टीमध्ये दयाळू मायाळू यार, काय देश आहे राव इमानदारीने मित्र हो. किती गुन्हे माफ करतो, काय गोष्टी सगळ्या भानगडी, सगळ्याचा पाहुणपणा, संस्कृतीतले भारी आपल्या देशाची. प्राणी पक्षाला सुद्धा माहिती की आपला देश कसा आहे म्हणून, आहे की नाही? दरवर्षी भेट देतात राव, येऊन एकदम पाहुण्यासारखा पाहुणपणा करून जातात. किती आनंद वाटतो मला इमानदारीनं. ये ग्रेट है मेरा देश और मेरा द्रे मेरा देश सबसे महान है और इस देश के हम भारतवासी है और वो हमें इसका अभिमान है. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. चला मित्रा, कसं काय वाटलं तुम्हाला आमचे दोन शब्द सकाळ सकाळचे फ्रेशमध्ये ऐकायला? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर काय म्हणतात त्याला ते लाईक आणि सबस्क्रायबर बिलकुल करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.